किती उतावळे झालेत, किती आगतिक झालेत, हे का वेळ आली? एका ज्या पक्षाला तुम्ही संपलेला पक्ष म्हणत होते, ज्या पक्षाला तुम्ही कसपटा समान समजत होते, आज त्यांच्याबरोबर युती करा, युती करा, युती करा म्हणून ही पाळी का आली? याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या अगोदर मागच्या महाविकास आघाडी सरकारने जे धोरण स्वीकारलं, परंतु आम्ही मराठी सक्तीची केली आहे, म हिंदी सक्तीची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि स्पष्ट शब्दात देखील सांगितलंय, मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अधिकारी बसले, त्यांनी या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा करायला सांगितलं, स्टेक होल्डर जे आहेत त्यांच्याशी बोला. आणि आम्ही एवढंच सांगतो, मराठी मुलांच्या हिताचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हिताचाच निर्णय आमचं सरकार घेईल. आम्ही पहिल्या दिवसापासून कुठेही अहंकार त्या लोकांसारखा बाळगला नाही. जसं अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द तात्काळ आम्ही काढून टाकला आणि या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील आणि तो या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, मराठी भाषेच्या आणि मराठी मुलांच्या हिताचाच असेल, एवढंच सांगतो.
rajthackeray मित्र आहेत तुमचे.
आपल्यावर असा आरोप पण त्याच्यातून त्यांनी केलाय की आपण दोघा भावांच्या युतीमध्ये मिठाचा खडा टाकताय.
राज ठाकरे तुमचे मित्र आहेत, त्यांना त्यांना तुम्ही सांगाल का?
अरे आम्हाला काय करायचंय, लोकशाहीमध्ये कोणी आंदोलन करू शकतो.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.